नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. कापूस पिकावरती भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव झाला आहे. म्हणजे पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, ज्याच्यामुळे तुमच्या कापसाचे पाने पिवळसर तर दिसूच लागलेत, त्यासोबत काही ठिकाणी पा कापसाचे जे पाने आहेत ते वाकडे व्हायला लागलेत, गुंडाळून व्हायला लागलेत. तर अशा वेळेस याच्यावर प्रभावी औषध कोणतं? मी बाजारातले सर्व प्रभावी औषध आणलेत, त्याच्यामध्ये तुम्हाला मी एक असं औषध सांगणार आहे जेणेकरून तुमच्या कापूस पिकामध्ये इथून पुढे कधीच पांढरी माशी असेल, मावा, तुडतुडे यांचा प्रादुर्भाव होणार नाही आणि तुम्हाला कापसाचं उत्पादन सर्वात चांगलं भेटेल आणि तुमचं झाडसुद्धा पुढचं महिनाभर निरोगी राहणार आहे. मित्रांनो, अतिशय कमी खर्चातलं औषध आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि तुमचा फायदा करून घ्या. सर्वात आधी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही एवढं मी तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देतोय, तुमचा काहीतरी मला फायदा होऊन द्या. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मित्रांनो सर्वात आधी चालू करूयात की कापूस पिकावर मावा, तुडतुडे, रसशोषक कीटकांचा प्रादुर्भाव येतो आणि अशा वेळेस काय होतं की शेतकऱ्याकडून भारी फवारणी करण्यात येतात. पोलीस फवारतं, कुणी बेस्टमॅन असेल ते फवारतं, कुणी रॉनफिन असेल ते फवारतं, बायर सोलोमन फवारतं, पण रिझल्ट येत नाही. कॉन्फिडर वापरलं, उलाला वापरलं त्यांनी, रिझल्ट आला नाही. तर अशा वेळेस मित्रांनो काय होते तुम्हाला सांगतो की जे रसशोषक कीटक असतात यांच्यामध्ये कुठेतरी आता रोग प्रतिकारशक्ती निर्माण झालेली आहे. तुम्ही जे औषधं इथून पाठीमागच्या जुन्या जनरेशनचे फवारतात याला रिझल्ट देत नाहीत. तात्पुरता फवारणीपुरता रिझल्ट येतो, पुन्हा आठ दिवसानंतर दिसायला चालू होतात. याच्यावर तुम्हाला मी प्रभावी औषध सांगणार आहे. आणि कापसाचे पानं मित्रांनो असं गुंडाळ्यासारखे व्हायला आहेत, वाटीसारखे पुन्हा असे जुळून यायला लागले. तर यांचा सुद्धा रिझ कारण काय मित्रांनो की तुमच्या पिकावर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आहे, याच्यामुळे हा रोग येतो आणि त्याच्यामुळेच काय होतं, लीफ कर्स नावाचा एक रोग आहे, जो व्हायरस असतो का तो पांढऱ्या माशीमुळे येतो. याच्यावर प्रभावी औषध आहे मित्रांनो ट्रॅक्टर बँडचं Dominat. याच्यामध्ये जो घटक आहे मित्रांनो Dinotefuran वीस टक्के एस जी, हा कुठल्याही कंपनीचा घेतला तरी चालेल, आपल्याला कंपनी मॅटर करत नाही. पुन्हा शेतकरी म्हणतात की तुम्ही ह्या कंपनीचीच ब्रँडिंग करतात. नाही मित्रांनो, तुम्ही कुठल्याही कंपनीच घ्या, घटक मात्र पाहिजे आपल्याला Dinotefuran वीस टक्के एस जी. हाच का घ्यायचा याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता तुम्ही बघू शकतात की माझ्याजवळ थायमेक्टझॉन सुद्धा आहे, कमी खर्चातलं नियंत्रण करणारं, पांढऱ्या माशी असेल, मावा असेल, तुडतुड्याच्यावर. पण मित्रांनो याचे पण दुष्परिणाम काय आहेत की कमी खर्चामध्ये स्वस्तामध्ये तर आहेच, पण ह्याचा रिझल्ट सुद्धा कमी काळ असतो. म्हणजे तुम्ही फवारणी केल्यानंतर पुढच्या सात दिवसानंतर पुन्हा यायची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला थायमेक्टोझॉन सुद्धा घ्यायचं नाही. त्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांच्या पसंतीचं आणि आवडीचं उलाला एक सुद्धा आहे. उलालाचं काय होतं मित्रांनो, अतिशय एकतर महाग आहे, परवडत नाही घ्यायला. दुसरी याची गोष्ट काय मित्रांनो की तुम्ही फवारल्यानंतर तुम्हाला रिझल्ट मात्र हळूहळू येतो, पण दीर्घकालीन राहतो, पण महाग आहे, त्याच्यामुळे एवढ्या महाग आपल्याला फवारणी घ्यायची नाही, कमी खर्चातलं घ्यायची. त्यानंतर अजून एक मित्रांनो बायरचं सोलोमन, याच्यावर सुद्धा शेतकऱ्यांचा भरपूर विश्वास आहे. तुम्ही बघू शकतात बायरचं सोलोमन एक लिटर जर घ्यायला गेला तर तेवीसशे चोवीसशे रुपयाला बसतं. एवढ्या महाग जर रिझल्ट जर घेत असाल आणि तरीसुद्धा पांढऱ्या माशीवर हे मध्यम कारकच आहे, म्हणजे कमी प्रमाणामध्ये रिझल्ट पांढऱ्या माशीवर देतं, पण बाकीच्या तुडतुड्यावर चांगला रिझल्ट देतं, मावावर सुद्धा देतं, पण पांढऱ्या माशीवर कमी देतं आणि वरून महाग आहे, त्यामुळे बायर सोलोमन सुद्धा घ्यायचं नाही.
त्यानंतर शेतकऱ्याचा आवडता अजून एक आहे कॉन्फिडर किंवा सुपर कॉन्फिडर असेल, याच्यामधला जो घटक आहे मित्रांनो इमिडाक्लोप्रिड, हा शेतकऱ्यांनी भरपूर फवारणी वापरला. याचा सुद्धा दुष्परिणाम काय आहे तुम्हाला सांगतो. याने मावा तुमचा नियंत्रणात येईल, तुडतुडे सुद्धा नियंत्रणात येईल, पण पांढऱ्या माशीवर हे सुद्धा कमी रिझल्ट देतं आणि रेझिस्टन्स आहे. दुसरा एक ह्याचा धोका काय निर्माण झाला आहे की जुन्या जनरेशनचं शेतकऱ्याच्या पसंतीचं, इतक्या वेळेस ह्याची फवारणी झाली कापसावर मित्रांनो, इथून पाठीमागं भरपूर शेतकऱ्यांनी फवारणीमध्ये एकदा तरी का होईना फवारते शेतकरी, पण पुन्हा सुद्धा तुमच्या पिकावर कीटक येतात. कारण काय की जे कीटक आहे त्याच्यामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण झाली, रेझिस्टन्स, त्यामुळे आपल्याला इथून पुढे कॉन्फिडर फवारणी करायची नाही किंवा सुपर कॉन्फिडर सुद्धा वापरायचं नाही. त्यानंतर मित्रांनो रोगर, रोगर सुद्धा जुनं प्रमाणातला आहे, माव्यावर नियंत्रण देतं, हे सुद्धा तुमच्या पिकामध्ये कमी खर्चामध्ये चांगला रिझल्ट देतं. पण याचा एक प्रॉब्लेम आहे मित्रांनो, पांढऱ्या माशीवर म्हणावं तसा एवढा रिझल्ट हे चांगला देत नाही. दुसरा एक याचा एक प्रॉब्लेम की गॅस पॉयझन असल्यामुळे पाते ज्यावेळेस लागलेले असतात अशा वेळेस थोडासा धोका असतो, त्यामुळे रोगर फवारायचं नाही. रोगर सुद्धा जुन्या जनरेशन झालं मित्रांनो, यांनी सुद्धा रोग प्रतिकारशक्ती निर्माण झाली कीटकामध्ये, रोगर सुद्धा घ्यायचं नाही. त्यानंतर अजून एक आहे मित्रांनो आलिका, जवळपास मित्रांनो आता अर्धा लिटरची आलिका जी आहे ती अकराशे रुपयाला बाराशे रुपयाला बसतं बाजारामध्ये, आणि आलिका एवढ्या महाग आहे, रिझल्ट मात्र आलिका सुद्धा चांगला येतो, पण आता आपले एवढ्या महाग फवारणी करायची नाही. कमी खर्चातलं तुम्हाला मी कीटकनाशक दाखवायला लागलोय, ते आहे मित्रांनो ट्रॅक्टर बँडचं Dominat. याचा एवढा फायदा मित्रांनो सुंदर आहे, नवीन जनरेशनचे म्हणजे मागच्या दोन वर्षामध्येच हे आलेले आहे. आणि हे नवीन जनरेशन असल्यामुळे काय होतं की तुम्ही जर याची फवारणी केली तर एवढा सुंदर रिझल्ट आहे की पुढं फवारताल तर पाठीमागं दुसऱ्या पंपाला ज्यावेळेस तुम्ही पंप घेऊन जाताल तर तुमचे कीटक मारलेले दिसतील तुम्हाला, म्हणजे मावा, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल. आणि फार महाग पण नाही मित्रांनो, याच्यामध्ये तुमचे दहा पंप होत्यात आणि याची किंमत किती तर पाचशे रुपयापेक्षा स्वस्तामध्ये भेटतं. काही ठिकाणी साडेचारशेला बसेल तर आपण पाचशे रुपयेच धरूयात, पाचशे रुपयामध्ये तुमचे दहा पंप होतील आणि एवढा सुंदर रिझल्ट तुम्हाला दुसरीकडे कुठंच देणार नाही. वरून हे मित्रांनो सिस्टमॅटिक आहे, म्हणजे काय की पानाच्या आतमध्ये आंतरप्रवाह असल्यामुळे रिझल्ट तुम्हाला चांगला भेटतो. जे पण तुमचे कीटक आहेत त्यांचे नर्वस सिस्टीम हे डायरेक्ट डॅमेज करतं, म्हणजे कीटकांना विचार करायला सुद्धा बळत नाही की काय झाले, आणि कीटक तुमच्या दुसऱ्या पंपाला येऊपर्यंत मेलेले तुम्हाला दिसतील. एवढा चांगला रिझल्ट डॉमिनेटचा आहे, एकदम फास्ट रिझल्ट देतो तुम्हाला मी आता सांगितलं. आणि वरून दीर्घकालीन आहे, म्हणजे आज जर तुम्ही ह्याची फवारणी केल्यानंतर तुम्हाला पुढच्या वीस दिवसापर्यंत तरी कमीत कमी वीस दिवस मी म्हणतोय तुमच्या पिकावर रसशोषक कीटक, पांढरी माशी, मावा, तुडतुडे हे दिसणार नाही. तुमच्या कापसाचे पानं जे पिवळे पडण्याचा प्रॉब्लेम तुडतुडेमुळे तो सुद्धा होणार नाही. आणि पांढरी माशीमुळे जे तुम्हाला पानं अशी वाकडे व्हायचे किंवा गुंडाळण्यासारखा प्रकार होतो तो रोग येणार नाही, तो सुद्धा नाहीसा होईल. फायदा काय मित्रांनो, ज्यावेळेस आपण पांढरी माशी काय करते मित्रांनो, पानाच्या पाठीमागं असते आणि पानाच्या पाठीमागं ती ज्यावेळेस ह्याच्यातला रस पूर्ण शोषून घेते त्यावेळेस झाड होतं पिवळसर, म्हणजे पान जे आहे ते पिवळसर व्हायला चालू होतं. आणि नंतरची पुढची जी स्टेक आहे म्हणजे जास्त ज्यावेळेस परिणाम होतो त्यावेळेस एकदम पान असं वाकडं व्हायल्यासारखं होतं. तर त्यावेळेस आपल्याला काय होतं की तुम्ही जरी फवारलं कॉन्फिडर उलाला तर रिझल्ट येत नाही एवढा म्हणावं तसं, त्याला टाईम लागतो. आपल्याला कमी दिवसामध्ये कमी खर्चामध्ये जास्त काळ रिझल्ट पाहिजे आणि पुन्हा डबल तेच पांढरी माशी येऊ नये असं कीटकनाशक निवडायचं आहे, म्हणून मी तुम्हाला Dominat शिफारस केली.
तुम्ही यातला घटक जो Dinotefuran वीस टक्के जी तो तुम्हाला रॉनफिनमध्ये पाच टक्के भेटतो, पण फक्त पाच टक्के रॉनफिनमध्ये रिझल्ट एवढा रॉनफिनचा येत नाही, वरून महाग आहे. तुम्ही जर हे घेतलं तर कमी खर्चामध्ये दीर्घकालीन आहे, फक्त पाचशे रुपयामध्ये दहा पंप होतात. काही शेतकरी ह्याच्यामध्ये दीड एकर फवारणी होईल, काय ज्यांना दाट फवारले त्यांची एक एकर होईल. मित्रांनो, तुम्हाला एवढा सगळा फायदा जर हे कीटकनाशक वापरल्यामुळे येत असेल तर तुम्ही आता बाकीचे कीटकनाशक वापरायचे सोडून द्या. बरे भरपूर शेतकरी जे आहेत ते पोलीस वापरतात. पोलीसमध्ये मित्रांनो फिप्रोनिल तर आहेच, तसंच त्यामध्ये कॉन्फिडॉरचा घटक सुद्धा आहे, म्हणजे एमिडा सुद्धा आहे. पण काय होतंय, पोलीसचा सुद्धा रोगप्रतिकार शक्ती पोलीसला नाही आहे. म्हणजे पोलीस कीटकनाशक जर तुम्ही ज्यांनी फवारले त्यांना तुम्ही वाटल्या शेतकऱ्यांना विचारा, त्यांच्या पिकावर पुन्हा कीटक आलेले आहेत, म्हणजे दहा पंधरा दिवसात तर तुमचं झाड निरोगी राहते, पण पुन्हा येतील. त्यानंतर रॉनफिन सुद्धा बाजारामध्ये मागच्या एक दोन वर्षापासून आले, त्याचा सुद्धा रिझल्ट शेतकऱ्याला आलाय, पण अतिशय ते सुद्धा महाग आहे. दोन हजार रुपयाला जर भेटत असेल तर काय घ्यायचं एवढ्या मागचं? एकतर कापसाला भाव नाही, कमी खर्चामध्ये आपल्याला उत्पादन काढायचे, वरून एवढे जर कीटक कापसावर येत असेल आणि तुम्ही जर महागड्या फवारण्या करत असाल चालत नाही. त्यानंतर मित्रांनो, जे काही कीटकनाशक असतात ते विद्राव्य खतासोबत जमत नाहीत, बुरशीनाशकासोबत चांगला रिझल्ट देत नाही मित्रांनो. आणि परत दुसरा एक धोका काय असतो कीटकनाशकाचा किंवा गॅस पॉयझनचा, पातेगळतणी व्हायची शक्यता असते, हाय कॉन्सन्ट्रेशन असतं म्हणजे, त्यामुळे तुम्हाला असे कीटकनाशक फुल ज्यावेळेस धारणा असते अशा वेळेस जमत नाही. आता हे जे Dinotefuran म्हणजे Dominat आहे, हे तुम्ही कुठल्याही स्टेजमध्ये जमतं. सुरुवातीला फवारू शकतात, ज्यांना पाते लागले त्यांना जमतं आणि ज्यांची बोंड अवस्था आहे त्यांना सुद्धा जमतं. इतका ह्याचा सुंदर रिझल्ट आहे मित्रांनो, नवीन जनरेशनचा आहे. पण आता इथून पुढं तुम्ही थोडंसं हुशार व्हा, दुकानदाराचं ऐकू नका. जरी नाही म्हणला तरी दुसऱ्या दुकानदाराकडे जा, चौकशी करा, पण त्यांना एवढं सांगायचं की आम्हाला Dinotefuran वीस टक्के घटक असलेलंच कीटकनाशक पाहिजे, दुसरं काही नको. आपल्याला कंपनी मॅटर करत नाही, तुम्ही Dominat घ्या नाही तर दुसऱ्या कंपनीज घ्या, कुठल्याही कंपनीज घ्या, पण घटक हाच घ्यायचा आहे. दुकानदाराचं ऐकायचं नाही, त्याच त्याच फवारण्या करतात, परत रिझल्ट येत नाही. शेतकऱ्यांची ओरड येते की आम्ही एवढा खर्च केला, आम्हाला रिझल्ट आला नाही, परत मावा दिसायला लागला, परत तुडतुड दिसायला लागली, पांढरी माशी पुन्हा आली. मित्रांनो, हे जर सारखंच येत असेल तर तुम्हाला उत्पादनमध्ये घट होणार आहे आणि जे दोन चार पैसे आपल्या घरी यायचे ते दुकानदाराची भरती होणार आहे. आपल्याला हे करायचं नाही. ही जर तुम्ही ही फवारणी केली तर तुमच्या पिकावर पुन्हा पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जवळपास महिन्याभर पण होणार नाही. महिन्याभरानंतर चालू होतील, पण तोपर्यंत तरी होणार नाही मित्रांनो, एवढी तर मी गॅरंटी देतो, विश्वास ठेवा. काय होतं, काही शेतकऱ्यांना वाटतं की आपण एवढे कीटकनाशक दाखवतो म्हणजे काय कंपनीची मार्केटिंग करतो का? मित्रांनो, मी तुम्हाला कधीही म्हणलोय, तुम्हाला जे पण स्वस्तामध्ये औषध भेटेल ते घ्या. आपल्याला फक्त त्या जे कीटकनाशक आहे त्याच्या कंटेंटशी मतलब आहे, कंपनी मॅटर करत नाही. कंपनी तुम्ही कुठलीही घ्या, जी स्वस्तात पडेल ती घ्या, पण तेच तेच घेऊ नका, दुकानदाराचं ऐकू नका. काही जण यूट्यूबर तर तेच सांगत राहतात, आपण कुठल्याच कंपनीचे दलाल नाही, आपण फक्त शेतकऱ्याचेच आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगतो काय, हे घ्यायचं आहे, रिझल्ट एकदम खास आहे. ओके, काय अडचण आली तर कमेंटमध्ये विचारा आणि सर्वात आधी चॅनलला Subscribe करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.